नमस्कार मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा आराखडा जाहीर झाला असून यामुळे महायुतीतील अंतर्गत संघर्ष पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजप नेते मंत्री गणेश नाईक यांच्यातील वाद या प्रभाग रचनेवरून अधिक तीव्र झाला आहे. गणेश नाईक यांनी प्रभाग रचनेविरोधात निवडणूक आयोगाला कडक इशारा देत आरोपांमध्ये तथ्य असतानाही दुर्लक्ष झाल्याचा थेट कोर्टात जाण्याची भूमिका घेतली आहे. आरोपांमध्ये तथ्य असतानाही दुर्लक्ष झाल्यास थेट कोर्टात जाण्याची भूमिका घेतली आहे. दरम्यान गणेश नाईक यांनी आरोप केला आहे की एकनाथ शिंदे यांनी नगरविकास खात्याच्या माध्यमातून स्मार्ट खेळी खेळत भाजपच्या प्रभागी माजी नगरसेवकांचे बालेकिल्ले तोडण्याचा प्रयत्न केला आहे. नवी मुंबईतील प्रभाग रचनेमुळे भाजपच्या 24 माजी नगरसेवकांना थेट फटका बसला आहे. एवढंच नाही तर नाईक यांनी म्हटलं की रहिवासी भागांचे प्रभाग तोडण्यात आले असून निवडणूक आयोगाने याकडे दुर्लक्ष केल्यास नागरिक कोर्टाचा दरवाजा ठोठावतील. या प्रभाग रचनेवर भाजपनेही तीव्र आक्षेप नोंदवले आहेत. एवढंच नाही तर महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी 111 सदस्य संख्येच्या प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा जाहीर केला. यात 27 प्रभाग 4 सदस्यांचे आणि एक प्रभाग 3 सदस्यांचा आहे. मात्र हा आराखडा जाहीर होताच वादाच्या भोवऱ्यात सापडला. नाईक समर्थकांनी या रचनेवर ठाण्याचा प्रभाव असल्याचा थेट आरोप केला आहे. नवी मुंबईच्या राजकारणात गणेश नाईक यांची मजबूत पकड आहे, परंतु या प्रभाग रचनेमुळे त्यांच्या प्रभावाला धक्का बसण्याची शक्यता आहे. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाने 31 जानेवारी 2026 पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर नवी मुंबईतील प्रभाग रचनेचा मुद्दा अधिक गंभीर बनला आहे. शिंदे यांनी नाईक यांना त्यांच्या गडावर नवी मुंबईतच आव्हान दिल्याने भाजप कार्यकर्त्यांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. नाईक यांच्या कोर्टात जाण्याच्या इशाऱ्याने हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. गणेश नाईक यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे आणि शिंदे यांच्या कथित रणनीतीमुळे नवी मुंबईच्या राजकारणात नवे वळण येण्याची चिन्हे आहेत. निवडणूक आयोग आणि न्यायालय या प्रकरणात काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र त्यांच्या या इशाऱ्यानंतर महाराष्ट्रात एकच खळबळ उडालेली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.